नमस्कार मित्रांनो, मला कन्यापूजनचं गिफ्ट मिळेल. आता मी तुम्हाला दाखवते.
काय काय आहे ग कन्यापूजनला गिफ्ट?
लय भारी भारी मिळतं मुलींना.
इकडे बस तू, इकडे बस जरा, मी इकडे बसतो.
हा हा, इथे बसते मी.
बस खाली. काय काय पहिला कोणाच्या घरी गेला होता?
पहिलं चैतू दादाच्या घरी गेलता, तर हे चैतू दादाने बघा काय दिलं.
चैतू दादाच्या घरी मिळालं
हे बघा, हा एक तो शाळेचा बेल्ट दिला, आवडतो मला.
शाळेचा बेल्ट. थांब, नंबर 1 गिफ्ट शाळेचा बेल्ट.
आता नंबर दुसरा, हे असं ड्रॉइंगचं भेट
हा. अरे वाव, कलरचं ड्रॉइंगचं बुक बघू, चित्र दाखव त्यातली मला.
बघ, खूप छान छान असतात.
हा, सगळं मस्त मस्त आहे की ग.
गाडी, बेल्ट, स्ट्रॉबेरी, सफरचंद.
वाव, सेम जसं वरती दिलंय तसं राहिले रंगवायचं. हा चला, ओके.
हा, मी ते रंगवते.
दुसरं तिसरं दाखवा.
आता तिसरा ले म्हणजे ले भारी आहे.
काय आहे ग?
हे बघा, ह्याच्या हे बारबीचं आहे, ह्याच्या
पाऊच आहे. थांब जरा, इथं ठेव. मस्त आहे की ग, बार्बीचा पाऊच. आणि त्याच्यामध्ये काय काय निघतं बघूया.
आता बघ त्याच्यात
अरे वा, स्केच पेन, मस्त. अजून? अरे वा, पट्टी. हा, स्केच पेन झालं.
आवाज आला.
येत असतो आवाज, सकाळी रेकॉर्डिंगचा येतो. चल बोल पुढं.
हे बघा, लय छान आहे. आता मी ह्यालाच घालते.
चल ते ठेवा आता, दुसरं दाखवा आम्हाला. चला नेक्स्ट दाखव, नेक्स्ट.
नेक्स्ट, आता हे संपलं.
हे संपलं. आता कोणाच्या घरी गेला होता अजून?
परत झालं की सावीच्या घरी.
सावी दिदीच्या घरी गेला होता. बर.
सावी दीदी, सावी
अरे ड्रेस घेतलाय तुला. वाव, नवीन ड्रेस.
बघा
वाव, किती छान आहे.
बघा.
मस्त मस्त मस्त. अजून काय मिळालंय बघूया.
दुसरं हे आहे, ह्याच्यात कोण पण म्हणू शकतो मला द्या.
होय,
हा मेहंदीचा कोन,
मेहंदीचा कोन, टिकल्यांचं पाकिट, मस्त की रे.
हे पावडर,
पावडर पण. अरे यार्डलेची छान कंपनीची वेळा मिळाली की भारीतली.
हे दोन क्लिप्स,
अरे वा, क्लिप किती छान आहेत गिरा,
हा
मस्त चकचक चकचक करतात क्लिप. आणि बघू, आयुष्यपत कसला रुमाल आहे, रॅबिटचा आहे आणि मऊ एकदम.
एक सुंदर रुमाल, रॅबिट रुमाल होता.
राहिले गिरा शिल्लक.
आता मी त्यानंतर कालच अनिता काकूंकडे गेलतो. म्हणजे हे बघा, हे डोक्यावर अशी चुनरी घ्यायची, अशी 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 घ्यायची.
वाव, त्याने हे काय दिलं डोक्यावर घालायला? कशी घ्यायची दाखव.
कन्यापूजनला असतं.
ओके,
कन्या म्हणजे कन्यालाच डोक्यावर घेतात ना.
चल दाखव, अजून दाखव काय मिळालं. हा चला,
नंबर 2, नंबर
एवढे कसे काय सरप्राईज मिळतात गैरा तुला?
2 हे ते नंबर 2 ला हे भरलेलं, म्हणजे ह्याच्यात सगळे मेकअपचे सामान.
हा रुमाल ठेवतो, रुमालवरच साहित्य ठेवूया आपण. हा रुमाल जरा साधा आहे ना, मगाचा कसला होता ग मऊ एकदम.
हे बघा,
हा, अरे वा, बेल्ट, वाव कसला आहे, ग्लिटर आहे याला.
सुंदर बेल्ट भेटलाय असा.
ठेव खाली. ग्लिटरचा बेल्ट. अजून
आता हे टिकल्याचं पाकीट, म्हणजे असं इथं
टिकल्यांचं पाकिट.
हा, अजून दाखव काय मिळालं.
टिकल्यांचं पाकिट बघायला भारी आहे. मेहंदीचा कोन.
इथं पण मिळालं, डबल मेहंदीचा कोण झाला.
हा, यांच्याकडून. आता बांगड्या नाही ना, सॉरी, काजळ.
काजळ मस्त.
ते नेलपेंट भेटलेलं, पण माझ्या बहिणीने लगेच ठेवले ना फ्रीजमध्ये. मी मेल्ट होईल.
नेल पेंट पण मिळालं होतं.
होय, तर ते गेलं फ्रीज.
बघ, ठेव. बांगड्या दाखव.
हे बघ.
वाव, बांगड्यांचा सेट मस्त आहे की ग.
आता एकच राहिलं फक्त, ते माझ्या मम्माला देणार मी. किती अशी गिफ्ट.
मम्माला देणार काय आहे ग?
हा का, हे होटाचं चित्र. होट.
हा, बघू, दाखव खाली दे.
होट होट होटाचं चित्र.
<laughs> अरे अच्छा, छान आहे खरं. ठेव, पॅक करून ठेव.
होटाचं चित्र आहे.
जास्त खरं लहान मुलांनी.
लहान मुलांनी वापरायची नसते, होट काळे होतात.
हा बरोबर. चला बाय करा सगळ्यांना.
बाय फ्रेंड्स, आता उद्या भेटूया.